Shri Swami Samarth. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांचे अतिशय प्रभावी असे मंत्र पाहणार आहोत. बघा, दत्त महाराज या कलियुगामध्ये अतिशय शीघ्र पावणारे देवता आहेत. दत्त महाराज हे साक्षात आपल्या पृथ्वी तलावरती वास करत असतात. दत्त महाराजांची जो भक्त श्रद्धेने सेवा करतो त्याला अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. दत्त महाराज आहेत तर दत्त महाराजांची अनुभूती अनेक भक्तांना आलेली आहे. प्रत्येक जण आपल्या आयुष्यामध्ये दत्त महाराज स्वामींची सेवा हा करत असतो. तर तुमची कुठलीही एखादी इच्छा असेल ती पूर्ण तुम्हाला करायची असेल, कुठलं संकट असेल ते तुमच्यावरती ते तुम्हाला दूर करायचं असेल तर तुम्हाला दत्त महाराजांचा एक मंत्र आहे जो की तुम्हाला जप करायचा आहे आणि या मंत्राचा जर तुम्ही श्रद्धेने जप केला तर त्याची अनुभूतीही नक्की येते. तर ते मंत्र आहेत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हे जे मंत्र आहे ते तुम्हाला स्फटिक माला जी असते पांढऱ्या कलरची त्या माळेवरती तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. दररोज हा मंत्र तुम्ही अगदी श्रद्धेने जप केला तर त्याची अनुभूती ही नक्कीच येते. हे जे दोन मंत्र मी तुम्हाला सांगितले, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ओम राम दत्तात्रेयाय नमः आणि तिसरा जो मंत्र
ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
हे तिन्ही पण मंत्र एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकता, याने तुम्हाला अनुभूतीही येणार. या तिन्ही मंत्रापैकी कुठलाही मंत्र जो तुम्हाला सोपा वाटेल किंवा जो तुम्हाला प्रभावी वाटेल तो तुम्हाला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे
ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तारे स्वाहा
हा जो मंत्र आहे हा मंत्र विद्यार्थ्यांनी जप करायचा आहे तुळशी माळेवरती. यामुळे काय होतं तर विद्यार्थ्यांची प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती होत असते. तर हे मंत्र तुम्ही जप करा, निदान तीन दिवस तुम्ही अगदी श्रद्धेने जप करा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. कुठलंही संकट असेल ते दूर होईल, इच्छा असेल ती पूर्ण होईल. दत्त महाराजांचा कृपाआशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. दत्त महाराजांचे अतिशय साधे सोपे पण तितकेच प्रभावी असे हे मंत्र आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी याचा जप करा आणि अनुभूती घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.